नमस्कार मैत्रिणींनो, आता आपल्याला तोरणपट्टी विणायची आहे. ही तोरणपट्टी अगदी छोटी आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते, विणायला पण अगदी सोपी आहे. हे पहा, हे मी विणून घेतलेलं आहे. हे माझं तीन फुटाचं तोरण आहे, त्यासाठी ही पट्टी मी विणलेली आहे. हे बघा, ॲक्च्युली हे माझं अर्धं काम झालेलं आहे, पण मी सुरुवातीपासून तुम्हाला दाखवते. त्या तोरणपट्टीसाठी आपल्याला तीन कलरचे लोकर लागणार आहेत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला स्लिप not करून घ्या आणि आता आता आपल्याला विणायचं कसं आहे, अठरा साखळ्या, अठरा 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 असं आपल्याला एक हे घ्यायचं आहे. म्हणजे म्हणतात नाही का कप्पे, अठरा साखळी पुन्हा अठरा साखळी पुन्हा अठरा साखळी. ते का ते मी सांगते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा. हे झालं आपलं अठरा. आता पुन्हा हे छोटी वाटेल, अजून थोडी मोठी मी तुम्हाला विणून दाखवते, म्हणून मी पुढे आणखीन अठरा घेते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा. हे बघा, असं मी हे एकूण छत्तीस साखळ्या विणून घेतलेल्या आहेत, अठरा आणि अठरा. आता इथे मला पुढे हा जो आपला अठरावा साखळी आहे याच्यावर आपण असा बोट ठेवूया. एक दोन आणि तीन, तीन साखळ्या घ्यायच्या आहेत. या तीन साखळ्या म्हणजे आपला एक डबल क्रोशेट तयार होतो. आणि आता चौथ्या साखळीवर आपल्याला दुसरा डबल क्रोशेट घ्यायचा आहे. तीन साखळ्यांचा एक डबल क्रोशेट आणि हा आपला दुसरा डबल क्रोशेट. आता असंच करून आपल्याला प्रत्येक साखळीवर एक एक डबल क्रोशेट घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला अठरा अठरा असं का सांगितलं, कारण की अठरा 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 आता तुम्हाला किती फुटाची तोरणपट्टी विणायची आहे तसं त्या बेसने तुम्ही अठरा अठराच्या याने साखळी म्हणजे आपली ही साखळी विणून घ्या. पुढे तीन डबल क्रोशेट करून आपल्याला चौथ्या साखळीपासून डबल क्रोशेट करायला सुरुवात करावी लागते, म्हणून मी तुम्हाला तसं सांगितलं. आता प्रत्येक डबल क्रोशेटवर एक एक डबल क्रोशेट करून घ्या.
हे बघा, हे असे आपले एकूण सदतीस डबल क्रोशेट विणून झालेले आहेत. माझ्या या साखळीमध्ये मला तीन फुटाला एकशे एक्क्याऐंशी डबल क्रोशेट विणावे लागले. एकशे एक्क्याऐंशीमध्ये माझी ही तीन फुटाची पट्टी कंप्लीट झालेली आहे. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी छोटंसं करते. हे सदतीस डबल क्रोशेट झालेले आहेत. इथे एक साखळी घेऊन धागा कट करून घ्या. आता आपण ग्रीन कलरचा धागा घेणार आहोत. स्लिप not करून घ्या. आता जिथे आपण ह्या तीन साखळ्या घेतल्या होत्या, म्हणजे आपली साखळी कंप्लीट झाल्यानंतर जिथून आपण तीन साखळ्या घेऊन ते फिरवलेलं त्याच्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचनी हा धागा जॉईंट करून घ्या. पुन्हा एक, दोन, तीन आणि चार, चार साखळ्या घेऊन मैत्रिणींनो हे दोन डबल क्रोशेट स्किप करायचे. हे दोन डबल क्रोशेट स्किप करा आणि तिसऱ्या डबल क्रोशेटवर एक डबल क्रोशेट करा. पुन्हा दोन चैन सेम त्याच साखळीमध्ये एक डबल क्रोशेट. आता मी तुम्हाला सांगते, तिसऱ्या साखळीवर आपण धागा जॉईंट करून घेतला, चार चैन घेतल्या, नंतर दोनमध्ये चैन स्किप केल्या आणि तिसऱ्या चैनमध्ये एक डबल क्रोशेट, दोन चैन, एक डबल क्रोशेट, पुन्हा दोन चैन, पुन्हा दोन डबल क्रोशेट, एक दोन स्किप करा आणि तिसऱ्या डबल क्रोशेटमध्ये एक सिंगल क्रोशेट करून घ्या. पुन्हा दोन चैन करा, दोन डबल क्रोशेट स्किप करा, एक दोन, तिसऱ्या डबल क्रोशेटमध्ये एक दोन, तिसऱ्या डबल क्रोशेटमध्ये डबल क्रोशेट, दोन चैन आणि एक डबल क्रोशेट. म्हणजे हे बघा, हे असं आपलं व्ही आकाराचं तयार होतं. पुन्हा दोन डबल क्रोशेट, दोन चैन घ्या, दोन डबल क्रोशेट स्किप करा, तिसऱ्यामध्ये एक सिंगल क्रोशेट, दोन चैन, दोन डबल क्रोशेट स्किप, तिसऱ्यामध्ये एक डबल क्रोशेट, दोन चैन, पुन्हा त्याच्यातच एक डबल क्रोशेट, दोन चैन, दोन डबल क्रोशेट स्किप, एक सिंगल क्रोशेट, दोन चैन, एक डबल क्रोशेट, दोन चैन, पुन्हा एक डबल क्रोशेट. साधं सिंपल आणि सुंदर असं तोरण आहे हे. मी याची ह्याला खाली मी जे डिझाईन करणार आहे त्याची व्हिडिओ मी पोस्ट केलेली आहे, ती तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. हेअर ॲक्सेसरीजमध्ये जी वेणी करतात त्याला पण मोस्टली अशीच डिझाईन येते. मी तीसुद्धा व्हिडिओ नक्कीच तुमच्या सर्वांसोबत शेअर करेन. पुन्हा शेवटी दोन साखळ्या घेऊन दोन चैन स्किप करा आणि तिसऱ्या चैनमध्ये सिंगल क्रोशेट घेऊन एक चैन घ्या आणि हा धागा कट करून घ्या. ही पहा, ही अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण रेड कलर जॉईंट करून घेणार आहोत. स्लिप not करून घेतली. आता हा जो आपला पहिला गॅप आहे इथे, हा जो पहिला गॅप आहे इथे आपण हा धागा जॉईंट करून घेऊया. एक चैन घ्या आणि या पुढच्या आपल्या व्ही शेपच्या आकारामध्ये डबल क्रोशेट करा. एक, दोन, तीन, चार आणि एक, पाच. आता आपल्याला इथे पफ स्टिच करायची आहे, त्याच्यामुळे जो हा आपला पहिला डबल क्रोशेट होता त्याच्या वरच्या साखळीमधून सुई घालून हा धागा इथून असा खेचून बाहेर, पहिला जो डबल क्रोशेट आहे त्याच्या वरच्या साखळीतून धागा घालून हा धागा इथून असा खेचून घ्यायचा. एक साखळी करा. हा बघा इथे आपला असा पफ तयार होतो. पुन्हा त्याच व्ही शेपमध्ये आणखीन पाच डबल क्रोशेट घ्या. एक, दोन, तीन, चार आणि एक, पाच. पाच डबल क्रोशेट झाल्यानंतर पुन्हा जो पहिला डबल क्रोशेट घेतलेला त्याच्यावरच्या साखळ्यांमधून हा धागा खेचून घ्या. पुन्हा एक चैन करा आणि परत त्याच व्ही शेपमध्ये आणखीन पाच डबल क्रोशेट, म्हणजे एकूण आपल्याला तीन पफ याच्यामध्ये करायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि एक, पाच. पहिल्या डबल क्रोशेटच्या वरच्या साखळीमधून हा धागा खेचून बाहेर घ्यायचा, एक चैन घ्यायची. आता बघा हे जे आपले दोन गॅप येतात, एक आणि दोन, हे स्किप करायचे आणि पुन्हा व्ही शेपच्या आकारामध्ये तीन पफ घ्यायला सुरुवात करायची. एक, दोन, तीन, चार आणि एक, पाच. पाच डबल क्रोशेट झाले आपले. पहिल्या डबल क्रोशेटच्या वरच्या साखळ्यांमधून हा धागा खेचून इकडे बाहेर घ्यायचा, एक चैन करून लॉक करायचा. हे बघा असे आपले पफ तयार होतात.
पुन्हा दाखवते मी. एका व्ही शेपच्या आकारामध्ये आपल्याला तीन पफ करायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि एक, पाच. तीन आणि दोन पाच. फर्स्ट डबल क्रोशेटच्या वरून हा धागा इथून असा खेचून घ्यायचा, एक चेन करून बंद करून घ्यायचा. पुन्हा पाच डबल क्रोशेट करून एक पफ तयार करून घ्यायचा. एक, दोन, तीन, चार आणि एक, पाच. तीन आणि दोन पाच. एक चैन घेतली. हे बघा, असं आपण हे कंप्लीट करून घेऊया. ही पहा मैत्रिणींनो, ही अशी आपली पट्टी तयार झालेली आहे. तुम्हाला हवी त्या मापामध्ये तुम्ही पट्टी तयार करू शकता. आता मी पुन्हा इथे व्हाईट धागा जॉईंट करते, त्यासाठी मी स्लिप not घेतली. आता इथे सुरुवातीला जो आपण पहिला डबल क्रोशेटचा हे घेतलेला त्या गॅपमध्ये हा धागा जॉईंट करून घ्या. जॉईंट करून घेतल्यानंतर चार साखळ्या करा. एक, दोन, तीन, चार. चार साखळ्या झाल्यानंतर मैत्रिणींनो प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचं आहे. प्रत्येक गॅपमध्ये एक डबल क्रोशेट, एक चैन. पफ झाल्यानंतर हा जो गॅप येतो इथे सुद्धा आपल्याला एक डबल क्रोशेट घ्यायचा आहे, एक चैन, एक डबल क्रोशेट, एक चैन.
एक डबल क्रोशेट, एक चैन असं करून आपल्याला हे राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता इथे जो आपला हा शेवटचा गॅप आहे याच्यामध्ये एक डबल क्रोशेट घ्यायचा, एक चैन घेऊन हा धागा कट करून घ्यायचा. आता आपला एक शेवटचा राऊंड आहे तो पण आपल्याला व्हाईट कलर आहे बघा की अगदी नाजूक आणि छोटीशी ही तोरणपट्टी होते पण दिसायला खूप सुंदर दिसते. पुन्हा एकदा आपण व्हाईट कलरचा धागा घेणार आहोत. स्लिप not करून घ्या. स्लिप not झाल्यानंतर सुरुवातीला सुरुवातीला ज्या आपण तीन चैन घेतलेल्या त्याच्या तिसऱ्या चैनवर धागा जॉईंट करून घ्या. नंतर तीन चैन, एक दोन तीन, आणि आता या गॅपमध्ये आपल्याला दोन डबल क्रोशेट करायचे आहेत. एक, एक, दोन. आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला दोन दोन डबल क्रोशेट करायचे आहेत. एक, दोन. प्रत्येक गॅपमध्ये आपण दोन दोन डबल क्रोशेट करणार आहोत.
तुम्ही याखाली तुम्हाला जी आवडेल ती डिझाईन विणू शकता. मला घंटीच्या आकारासारख्या फुलाची डिझाईनची ऑर्डर होती म्हणून मी त्या डिझाईनमध्ये हे तोरण केलं होतं. मी माझं तोरण कंप्लीट झालं की नक्कीच तुमच्या सर्वांसोबत शेअर करेन. आता आपण हा राऊंड प्रत्येक गॅपमध्ये दोन डबल क्रोशेट असं करून पूर्ण करून घ्यायचा. एक, दोन, एक आणि एक, दोन. आता मैत्रिणींनो इथे आपल्याला हा जो आपला शेवटचा डबल क्रोशेट होता ह्याच्यावर एक डबल क्रोशेट करायचा आहे. जसं सुरुवातीला आपण साखळीवर केला होता तसा एंडला आपण शेवटच्या डबल क्रोशेटवर डबल क्रोशेट करणार आहोत. धागा कट करून घ्या. हे पहा, अशी ही सुंदर अशी आपली तोरणपट्टी तयार होते.
माझं तीन फुटाचं तोरण होतं म्हणून मला मी एकशे ऐंशी लाईन घेतल्या होत्या. आता तुम्हाला ज्या साईजचं तोरण करायचं असेल त्या साईजमध्ये तुम्ही हे तोरण विणू शकता. हे पहा, नंतर आपण जी डिझाईन केलेली असते ती इथून खालून जॉईंट करायची, ही बाजू आपली वरती येते. अशी ही आपली तोरणपट्टी तयार झालेली आहे. एकदा नक्की करून पहा, खरंच खूप सोपी आणि साधी आणि दिसायलाही एकदम सुंदर अशी ही तोरणपट्टी आहे. याच्याखाली तुम्हाला जी हवी ती तुम्ही डिझाईन विणू शकता. धन्यवाद.